नमस्कार मित्रांनो, माझ्या सिस्टरच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे माळशेज घाट आणि काळू वॉटरफॉल बघायला. तर तुम्ही व्हिडिओमध्ये असेच कंटिन्यू राहा, तुम्हाला पुढे बघायला भेटेल.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माळशेज घाट स्टार्ट झालेला आहे. आजूबाजू एकदम घनदाट जंगलमधून रस्ता आणि खूप भारी वाटतंय. मी पहिल्यांदाच एक्सप्लोर करते माळशेज घाट. तर तुम्ही कधी आलेले आहेत का माळशेज घाटला? तुम्ही कधी बघितला असेल तर नक्की कमेंट कळवा आणि तुमचा अनुभव कसा होता माळशेज घाटचा हे देखील कळवा. तर मी पण सांगते की कसं वाटतं माझा अनुभव. मी तर व्हिडिओच्या एंडला सांगणारच आहे माझा अनुभव कसा होता ते. तर मी आज मस्तपैकी एन्जॉय करते आणि आज आहे शनिवार. शनिवार स्पेशल खूप इकडे गर्दी असते असं मी खूप लोकांकडून ऐकलेले आणि व्हिडिओ पण बघितलेल्या होत्या की शनिवार रविवार माळशेज घाटला खूप गर्दी असते. तर चला पुढे आपण बघूया, बघायला भेटेलच पुढे. आणि इकडूनचे रस्ते तुम्ही बघू शकता, एकदम वळणा वळणाचे रस्ते, तिकडून तिकडून इकडून तिकडून झिगझॅगसारखे. तर चला गाईज, आता खूप धुकं येत चाललेलं आहे आणि त्यात पाऊस पण खूप जोरात आलेला आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते पुढे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सह्याद्री पर्वत रांगा आणि त्यामध्ये मी फिरायला गेलेले आहे आणि खूप भारी वाईब येते, खूप म्हणजे खूप भारी. तर तुम्ही पण माझ्या व्हिडिओचा आनंद घ्या आणि मी पण एन्जॉय करतेच आहे. तर चला आता आपल्याला पुढे बघायला भेटेल. जसं जसं वरती चालले तसं तसं एकदम रस्ता तर खड्डे खड्डे आहेतच, पण रस्त्याची वळणं वगैरे खूप डेंजर आहेत, खूप म्हणजे खूपच डेंजर. तर तुम्हाला रस्ता पण बघायला भेटत असेल एकदम भारीच. रस्त्याचे इथे काम चालू होतं त्यामुळे खूप खड्डे खड्डे होते, त्याच्यामुळे इथे थोडी ट्रॅफिक पण जमा होत होती. आणि आज त्यात शनिवार असल्यामुळे खूप गर्दी. तर चला तर मित्रांनो, हे जे दृश्य दिसते तुम्हाला, वाव, तसं काय स्वर्गात आल्यासारखं फील होतंय. एकच नंबर, खूप भारी म्हणजे खूप भारी वाटतंय. मित्रांनो, तर तुम्ही कधी अशा ठिकाणी गेले आहेत का जिथे तुमच्या खूप साऱ्या आठवणी असतील? तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, खूप पाऊस पडत होता आणि त्यात हवा पण खूप होती, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढायला नीट जमतच नव्हती. तरी पण मी तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला गाईज, तर आज शनिवार म्हटल्यावर पब्लिक तर असणारच आणि आपल्याला सर्वात प्रथम एक धबधबा बघायला भेटलेला आहे. तिथे पण आज खूप गर्दी आहे. तर बघू शकता तुम्ही हा फर्स्टवाला धबधबा. तर आपण पहिले आधी पुढे जाऊ, कारण की आपल्याला काळू वॉटरफॉलला पण रिटर्न जायचं आहे. तर आधी आपण माळशेज घाट बघूया. तर चला, वेट वेट वेट, हा छोटासा धबधब्याचा पिल्लू म्हणजेच छोटावाला धबधबा. तर चला आपण पुढे जाऊया.
ज्याने कोणी हा घाट बघितला नसेल तर मस्तपैकी बघून घ्या आणि तुम्ही पण व्हिडिओच्याद्वारे आनंद घ्या आणि कधीतरी माळशेज घाट नक्की बघायला या. तर चला, आणि हा थर्डवाला वॉटरफॉल तर तुम्ही बघू शकता. वाव, काय भारी वॉटरफॉल. आता एक पूर्ण रस्त्याला वॉटरफॉलच लागत जातील, तुम्हाला बघायला भेटतीलच. कारण की जसं जसं आपण वरती डोंगरावर जातो, म्हणजेच माळशेज घाटला वरती जातो, तर तसे तसे वॉटरफॉल पण बघायला भेटतात. तर चला आता अजून वरती जायचं आहे, अजून आपण निम्म्या रस्त्यात पण आलेलो नाही, अजून खूप वरती जायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता हा माळशेज घाटचा फर्स्ट पॉईंट आहे, जिथे दुकान आहेत आणि लोकं तिथे फोटोशूटसाठी थांबतात. तर तुम्हाला पण तो पॉईंट दाखवतो आम्ही, तर तुम्ही फक्त व्ह्यू बघा. तर चला.
नमस्कार मित्रांनो, खूप दिवसातून या ठिकाणी माळशेज घाट या ठिकाणी आमचं ॲडव्हेंचर बघण्यासाठी आज व्हिजिट झाली आणि व्हिजिटमध्ये खूप चांगल्या पावसाळ्याचा नजारा आपणास बघायला भेटतो. सुंदर अशा नेचरमध्ये आज आम्ही या ठिकाणी माळशेज घाटात केलेले आहे आणि आमच्या होम टाऊन म्हणजे अगदी गावाच्या जवळ हा निसर्ग बघायला भेटतो. खूप या गोष्टीचा गर्व आणि अभिमान आहे. आम्ही सह्याद्रीच्या कुशीत राहतो. पुढचा नजारा तुम्हाला बघायला भेटेल. मी काही जास्त बोलत नाही.
फुल एन्जॉय करताय, फुल म्हणजे रस्त्यावर डायरेक्ट डान्स करतात. मस्त वॉटरफॉल असे वरून खाली पडतात रस्त्यावर. खूप छान आहे बघण्यासारखं इकडे. खूप गर्दी आहे इकडे आणि पाऊस पण आहे. नुसती पब्लिक.
Video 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 है नहीं फोटो में फोटो फोटो पांचो आ जाओ, पांचो आया। ए भीग गया, ए भीग गया, भीगा दे। अरे हाथ घुमा दिया, खत्म।
तर मित्रांनो, आता आपण काळू वॉटरफॉलला जाऊया. व्हिडिओ कंटिन्यू बघा.